सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक, विष्णू अण्णा खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष, उमदे व्यक्तिमत्व आणि नेतृत्व संग्रामदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त मिरज येथील माहेर महिला निवारा केंद्र येथील आश्रितांना जिजाऊ चॅरिटेबल संस्था यांच्या वतीने जेवणाची सोय करण्यात आली व संग्रामदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर प्रताप भोसले, अरुण गवंडी, जवीद शिकलगार, विक्रम राजपूत, विनायक पवार, सतीश कांबळे, अरविंद व्याचल, किसनलाल कशाल व माहेर संस्थेचे मॅनेजर चव्हाण इत्यादी मान्यवर उपस्थित होते. जिजाऊ चॅरिटेबल संस्था मिरजचे संस्थापक अध्यक्ष धनंजय भिसे यांनी आभार मानले.